ून अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताप्रती रडीचा डाव सुरूच ठेवलाय अमेरिकेमध्ये नोकरी मिळवण्यासाठी बंधनकारक असलेल्या वन बी व्हिसाच्या शुल्कामध्ये त्यांनी तब्बल एक लाख पटीनं वाढ केली आहे वन बी विसाचं शुल्क आता एक लाख डॉलर्स म्हणजे अठ्ठ्याऐंशी लाख रुपया अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांवर नेलंय सध्या हे शुल्क फक्त अठ्ठ्याऐंशी ते नव्वद हजार रुपये इतकंच आहे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शुल्क वाढीच्या आदेशांवर काल रात्री स्वाक्षरी केली अमेरिकन कंपन्यांमध्ये विशेष ज्ञान असणाऱ्या परदेशी लोकांना नोकरी करण्यासाठी हा विजा लागतो चार लाख लोक वर्षाला हा विजा मिळवतात आणि त्यातले सत्तर टक्क्याहून अधिक भारतीय असतात ट्रम्प यांच्या निर्णय भारतीयांना अमेरिकेत जाणं आता जवळपास दुरापास्त होणार आहे दरम्यान ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहुयात यशवंदी व्हिसा म्हणजे नेमकं काय असतं का यशवंदी व्हिसा हा अमेरिकेकडून जा दिला जाणारा तात्पुरता व्हिसा असतो विशेष ज्ञान असणाऱ्या परदेशींना अमेरिकेत या व्हिसावरती नोकरी मिळते अमेरिकन कंपन्यांना कुशल परदेशींना नोकरी देण्याची मुभा आहे अभियांत्रिकी गणित आणि औषध निर्माण क्षेत्रासाठी यशवंदी व्हिसा दिला जातो दोन हजार चोवीसला अमेरिकेनं तीन लाख शहाऐंशी हजार परदेशींना एचबंदी व्हिसा दिला 2024 ला वीजा मिला का दोन हजार चोवीसला यशवन बी व्हिसा मिळालेल्यांमध्ये एकाहत्तर टक्के म्हणजेच दोन पूर्णांक त्र्याऐंशी लाख भारतीय होते दोन हजार तेवीसला दोन लाख ब्याण्णव हजार दोन हजार बावीसला तीन लाख वीस हजार भारतीयांना यशवन बी व्हिसा मिळाला